और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
एक डिसेंबर जागतिक एड्स दिनानिमित्त सेंट्रल हॉस्पिटल उल्हासनगर तीन येथे एच आय व्ही एड्सबाबत जनजागृतीपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी भूषवलं, तर ए आर टी सेंटरचे इन्चार्ज डॉक्टर अविनाश कुमार धनावडे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमादरम्यान उपस्थित विद्यार्थी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना एच आय व्ही एड्स विषयी सखोल माहिती, प्रतिबंध, उपाय आणि जागरूकतेचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किशोर अहिरराव यांनी केलं.
आज आपल्या सेंट्रल हॉस्पिटल उल्हासनगर तीन येथे एक डिसेंबर जागतिक एड्स दिवस हा अतिशय आपण उत्साहात आणि नियोजन पद्धतीने आयोजित केला आणि तो आयोजित करताना वरिष्ठांचे सर्वांचे मार्गदर्शन भेटले, ज्यात की आमचे सर्वस्व डॉक्टर श्री अविनाश कुमारजी धनावडे सर, आपले जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर मनोजजी बनसोडे सर, तसेच आपल्याला नेहमीच ज्यांचा सपोर्ट असतो सेवा सदन college, C H M college, Vedanta college यांचे एन एस एस युनिट, तसेच आपला सेंट्रल हॉस्पिटलमधील एमसॅक्स अंतर्गत येणारा सर्वच स्टाफ यांचं सर्वांचं अतिशय मोलाचं मार्गदर्शन किंवा योगदान या आजच्या कार्यक्रमात लाभलं. या कार्यक्रमात आपण समाज प्रबोधनासाठी किंवा जागरूकता व्हावी या अनुषंगाने आपण एक रॅली काढली. रॅलीमध्ये जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोकांनी सहभाग नोंदवला. रॅलीनंतर आपण आपले जिल्हा शल्य चिकित्सक मनोहरजी बनसोडे सर यांच्या मार्गदर्शनानुसार एक कार्यक्रम आपण येथे पार पाडला. या कार्यक्रमात सर्व उपस्थित मान्यवरांनी एच आय व्ही एड्स याविषयी सखोलपणे जे विद्यार्थी इथे जमले होते, जे एन जी ओ स्टाफ इथे जमला होता किंवा जे इतरही लोक याच्यात सहभागी झाले होते त्यांना संबोधित केलं आणि अशा प्रकारे आपण हा आजचा जागतिक एड्स दिवस एक डिसेंबर अतिशय उत्साहात आणि जोरदार प्रकारे आपण साजरा केलेला आहे.
कार्यक्रमाला सुहास बागुल, राष्ट्रपाल सार्वे, सुनील आहिरे, सोनाली गेडाम, समिता नार्वेकर, कलासे धमके, रुपाली इंगोले, रेखा बेळगावकर, समीना मुल्ला, सुनंदा ओवाळ आणि विद्या चौधरी आदी कर्मचारी उपस्थित होते. तसेच सेवा सदन कॉलेज, सीएचएम कॉलेज आणि वेदांत कॉलेज यांच्या एन एस एस विभागातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.